प्रश्न: देव कुठे राहतो? उत्तर: एक. माणसाला न पोहोचता येणाऱ्या ठिकाणी. बायबल सांगते की देव अमर आहे आणि तो असा प्रकाशात राहतो ज्याला माणूस पोहोचू शकत नाही. एक तीमथ्य सहा वाजून सोळा मिनिटे तो एकटाच अमर आहे, तो असा प्रकाशात राहतो की कोणीही त्याच्याजवळ जाऊ शकत नाही, त्याला कोणीही कधी पाहिले नाही आणि पाहूही शकत नाही. योब नऊ वाजून अकरा मिनिटे तो माझ्या जवळून गेला तरी मी त्याला पाहू शकत नाही. निर्गम तेहत्तीस वीस माझा चेहरा पाहणारा माणूस जिवंत राहू शकत नाही. योहान एक वाजून अठरा मिनिटे देवाला कोणीही कधी पाहिले नाही, फक्त पुत्रानेच त्याला प्रकट केले आहे. दोन. स्वर्गात तिसऱ्या आकाशात. बायबल स्पष्ट सांगते की ख्रिस्त स्वतः स्वर्गात देवाच्या उपस्थितीत आहे. इब्री नऊ वाजून चोवीस मिनिटे ख्रिस्त मनुष्याने केलेल्या पवित्रस्थानी नाही तर स्वर्गात गेला, देवासमोर आपल्यासाठी प्रकट व्हायला. दोन करिंथ बारा वाजून दोन मिनिटे मी ख्रिस्तामध्ये एक मनुष्य ओळखतो जो चौदा वर्षांपूर्वी तिसऱ्या आकाशात उचलला गेला होता. तीन. तारकांपेक्षा वर. यशया दुपारी दोन वाजून तेरा मिनिटे मी स्वर्गात चढेन, मी माझे सिंहासन देवाच्या तारकांपेक्षा वर ठेवीन. चार. सर्वोच्च ठिकाणी. देवाला गौरव सर्वोच्च ठिकाणी दिला जातो. लूक दोन वाजून चौदा मिनिटे सर्वोच्च ठिकाणी देवाला गौरव असो आणि पृथ्वीवर शांतता असो. पाच. स्वर्गात. देवाला अनेकदा स्वर्गात राहणारा म्हणून संबोधले जाते. स्तोत्र एकशे तेवीस एक हे स्वर्गात राहणाया, मी माझे डोळे तुझ्याकडे उचलतो. मत्तय सहा वाजून नऊ मिनिटे आमच्या पित्या, तू स्वर्गात आहेस, तुझे नाव पवित्र मानले जाऊ दे. सहा. देव आत्मा आहे, तो सर्वत्र उपस्थित आहे. देव एखाद्या ठिकाणी मर्यादित नाही, तर तो सर्वत्र आहे. स्तोत्र एकशे एकोणचाळीस सात आठ मी तुझ्या आत्म्यापासून कुठे पळू? मी स्वर्गात गेलो तरी तू तिथे आहेस, मी अधोलोकात झोपलो तरी तू तिथे आहेस. सात. तो काळ आणि जागेने मर्यादित नाही. यिरेम्या तेवीस तेवीस चोवीस मी जवळचा देव नाही काय? मी लांबचा देव नाही काय? कोणी माझ्यापासून लपून बसू शकतो काय? मी आकाश आणि